रोज सकाळी नाश्त्यासाठी पोहे, उपमा किंवा शिरा खाऊन कंटाळा आला असेल तर मी आज तुम्हाला खूपच जबरदस्त अशी कमी वेळामध्ये झटपट होणारी आणि अतिशय कुरकुरीत अशी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी मी पालकपासून तयार केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. तर मी इथे एक वाटी बेसन घेतलेली आहे आणि हे बेसन घरचेच आहे. त्याचबरोबर एक वाटी पालक आणि मी इथे दोन वाटी मुरमुरे घेतलेले आहे. तर हा नाश्ता मुरमुऱ्यांपासून खूपच कुरकुरीत असा तयार होतो. तर तुम्ही याऐवजी पोहेचाही उपयोग करू शकता. त्याचबरोबर मी इथे दोन चमचे धने, एक चमचे जिरे आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. तर हा मसाला आपण या वड्यांमध्ये तयार करणार आहोत. तर खूपच जबरदस्त हा मसाला तयार होतो. त्याचबरोबर मी इथे चार ते पाच लसणच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरवी मिरची आणि दोन चमचे मी इथे चण्याची डाळ ही दोन ते तीन तासापर्यंत छान अशी भिजवून घेतलेली आहे आणि दोन मीडियम साईजचे लांबसर पातळ असे स्लाइस कांदे कापून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपण एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन हे मुरमुरे त्यामध्ये फक्त दोन ते तीन मिनिटापर्यंत हाताच्या साहाय्याने प्रेस करून स्वच्छ धुवून घेऊया किंवा दोन ते तीन मिनिटापर्यंत हे सहज असे पाण्यामध्ये नरम होईपर्यंत आपण हे भिजवून घेणार आहोत. तर असं केल्यामुळे पोहे हे पटकन असे सॉफ्ट होतात. तर दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता छान असे सॉफ्ट असे आपले पोहेही भिजलेले आहेत. आता आपण हाताच्या साहाय्याने सर्व पोह्यांचे पाणी व्यवस्थित असे प्रेस करून एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. या पोह्यांमध्ये अजिबात पाणी राहता कामा नये, कारण जर पाणी राहिले तर आपले वडे हे खूपच ऑइली तयार होतील. म्हणून अशा पद्धतीने आपण सर्व पाणी याचे काढून घेऊयात. आता आपण मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी अशा मसाल्याचा भांड्याचा उपयोग केलेला आहे. तर सर्वात अगोदर मी इथे दोन ते तीन हिरवी मिरची, लसणच्या पाकळ्या आणि आपण धने जिरे जे घेतले होते ते यामध्ये घालून घेणार आहोत आणि याची छान अशी जाडसर वाटण आपण करून घेणार आहोत. तर झाकण बंद करून आपण हे मिश्रण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवतही आहे. अशा पद्धतीचे आपल्याला हा मसाला तयार करायचा आहे. आता सर्वात अगोदर आपण हे मिश्रण तयार करण्यासाठी एका मोठ्या भांड्याचा उपयोग करूयात आणि आता त्यामध्ये भिजवून घेतलेले पोहे घालून घेणार आहोत आणि स्वच्छ धुवून घेतलेली बारीक कट करून घेतलेली पालकही मी यात घालून घेतलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पालकच्या ऐवजी मेथीचाही उपयोग करू शकता. त्याचबरोबर लांबसर स्लाइस करून घेतलेले कांदे हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे मॅश करून यामध्ये आपण घालणार आहोत. त्याचबरोबर वाटून घेतलेला जाडसर आपण धने जिरेचा मसालाही यामध्ये घालून घेऊयात आणि एक ते दोन चमचे मी चण्याची डाळही घातलेली आहे. चण्याची डाळ घातल्यामुळे वडे हे खूप छान असे कुरकुरीत तयार होतात. त्याचबरोबर एक चमचा चिली फ्लेक्स आणि एक चमचा पांढरी तीळ यात घातलेली आहे आणि त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला, अर्धी वाटी बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही आपण यामध्ये घालणार आहोत आणि आता चवीनुसार मीठही घालून घेऊयात. आणि आपण आता एक वाटी बेसन घेतले होते ते एकदम न घालता अर्धेच मी यामध्ये घालत आहे आणि अर्धी जेव्हा आपल्याला गरज पडेल तेव्हा आपण घालणार आहोत. आता यामध्ये एक चमचा लाल मिरची पूड घालूयात आणि अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर अर्धा चमचा आपण थोडासा चाट मसालाही घालून घेणार आहोत. आता आपण हे सर्व बॅटर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे एकजीव करून घेणार आहोत. तर हे बॅटर चमच्याने एकजीव न करता हातानेच व्यवस्थित असे मॅश करून आपल्याला हे बॅटर तयार करायचे आहे. तर यामध्ये कांदा आणि पालक असल्यामुळे या बॅटरला पाणी सुटते, तर यामध्ये अजिबात पाण्याचा उपयोग करायचा नाही. एक ते दोन मिनिटापर्यंत ही बॅटर मी मॅश करून घेतलेले आहे. तर हे बॅटर थोडेसे पातळ असल्यामुळे मी अर्धी वाटी जे बेसन ठेवले होते तेही यामध्ये घालून घेत आहे. जवळपास आपल्याला एक वाटी बेसन यामध्ये आपण ॲड केलेले आहे आणि जर तुम्हाला गरज नसेल तर तुम्ही हे स्किपही करू शकता, पण जास्त पातळ आपण हे बॅटर करायचे नाहीये. तर आता हात स्वच्छ धुवून थोडासा ओलसर करून आपण याचे निंबूच्या आकाराचे गोळे काढून घेऊयात आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे राऊंड करून त्याचे चपटा असा वडा आपण तयार करून घेणार आहोत. तर खूप जास्त बॅटर न घेता थोडे थोडेच बॅटर घेऊन आपण छान असा वडा तयार करूयात. तर हे जास्त जाड वडे करायचे नाहीये, नाहीतर हे तेलामध्ये फ्राय होताना कच्चे राहतील. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व बॅटरचे वडे तयार करून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने हे वडे तयार करायचे आहेत. आता आपण हे वडे फ्राय करण्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यात मी तेल हे व्यवस्थित असे तापवून घेतलेले आहेत आणि आता गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून हे वडे आपण फ्राय करून घेणार आहोत. तर हे वडे फ्राय करताना गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. जर तुम्ही हे वडे फ्राय करताना गॅसची फ्लेम फास्ट केली किंवा कमी केली तर कमी फ्लेममध्ये हे वडे जास्त असे तेल ऑब्झर्व करतील आणि फास्ट आचेवर हे वडे फ्राय केले तर हे वरच्या साईडून कुरकुरीत होतील पण आतल्या साईडून कच्चे राहतील, म्हणून आपण हे वडे मीडियम गॅसवरच फ्राय करायचे आहे. तर आता मी सर्व वडे हे तेलामध्ये घालून घेतलेले आहेत आणि आता दोन ते तीन मिनिटापर्यंत याला चमचा न अडवता दोन ते तीन मिनिटानंतर हे एक साईड व्यवस्थित अशी फ्राय झाली की लगेचच आपण चमच्याच्या साहाय्याने दुसरी साईडही परतवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता खूपच पटकन असे हे वडे परतवलेही जातात आणि फ्रायही होतात. तसं चार ते पाच मिनिटापर्यंत हे वडे फ्राय होतात. खूपच जबरदस्त आणि कुरकुरीत हे वडे आपले तयार होतात. आता एक साईड परतवली की लगेचच आपण दुसरी साईडही व्यवस्थित अशी दोन ते तीन मिनिटापर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर ह्या वड्यांना जास्त वेळही लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता दुसरीही साईड दोन ते तीन मिनिटापर्यंत व्यवस्थित अशी कुरकुरीत फ्राय करून घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला आता एक वडा हा चमच्याच्या साहाय्याने दाखवणारही आहे. तर दोघा साईडून व्यवस्थित असे हे वडे फ्राय करून घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त कुरकुरीत आणि लालसर हा वडा आपला तयार झालेला आहे. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत व्यवस्थित असे हा वडा फ्राय करून घेणार आहोत. आणि आता फ्राय झालेले वडे मी एका डिशमध्ये काढूनही तुम्हाला दाखवत आहेत. तर खूपच जबरदस्त अप्रतिम हे वडे तयार होतात. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेले वडेही तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर मी इथे तीन ते चार वडे तेलात फ्राय करत आहेत. तुम्हाला जसे जमत असेल तसे तुम्ही तेलामध्ये वडे घालून फ्राय करू शकता. तर हे वडे हळूवार पद्धतीने तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि आता एक साईड व्यवस्थित छान अशी लालसर झाली की दुसरीही साईड व्यवस्थित परतून हे वडे आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी सर्व वडे हे तेलामध्ये व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत आणि सर्व वडे मी हे फ्राय करून तुम्हाला दाखवतही आहेत. खूपच जबरदस्त हे वडे तयार होतात. हे वडे मी तुम्हाला सर्वही करून दाखवत आहे. गरमागरम वड्यासोबत मी इथे टमॅटो सॉस हा सर्व केलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्या वड्यांसोबत हिरवी चटणीही एन्जॉय करू शकता. तर तयार आहे आपले खूपच झटपट कुरकुरीत यम्मी असे पालक वड्याची रेसिपी. तर मी एक वडा तुम्हाला तोडूनही दाखवत आहे.
आहे ना खूपच जबरदस्त कुरकुरीत रेसिपी? तर बघताच तोंडाला पाणी येईल असे हे पालक वड्याची रेसिपी तयार होते. पालकमध्ये खूप प्रकारचे आयन्स असतात, तर हा नाश्ता खूपच हेल्थी असा तयार होतो. आणि लहान मुलं जर पालक खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने हा नाश्ता तयार करून त्यांच्या टिफिनसाठीही तुम्ही देऊ शकता. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही ही अशाच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.